रक्तातील Iron ची मात्रा कमी असल्यामुळे मला गोळ्या किंवा इंजेक्शन घेणं गरजेचं आहे का? नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार खंबे, सिनर्जी हॉस्पिटलमध्ये मी कन्सल्टिंग फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. रक्तातील Iron ची मात्रा किती कमी आहे व त्याच्यामुळे हिमोग्लोबिन किती कमी झालं आहे याच्यावर आपण treatment option select करतो. जसे की Iron ची मात्रा थोडीशीच कमी आहे आणि त्याच्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण थोडंसंच कमी आहे, तर आपण त्याला माइल्ड फॉर्म म्हणतो. अशा वेळेला आपण आहारामध्ये मॉडिफिकेशन्स करायला सांगतो. आयर्न रिच फूड्स आपण सजेस्ट करतो, जसे की पालक, गाजर, बीटरूट, अंडी हे आपण सजेस्ट करतो. ह्याच्यापेक्षा हिमोग्लोबिन जास्त कमी असेल तर आपण अशा वेळेला आयर्न सप्लिमेंट्सच्या टॅबलेट चालू करतो. याच्यापेक्षा अजून जर हिमोग्लोबिन कमी असेल तर आपण अशा वेळेला इंजेक्शन्समधून आयर्न सप्लिमेंट्स देतो. भारतामध्ये आयर्न डेफिशियन्सी अनिमिया खूप कॉमन असल्यामुळे आपल्याला आपल्या आहारात आयर्न रिच फूड्सचा समावेश करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या अकाउंटला फॉलो करा आणि गरजूंना शेअर करा. Thank you.